Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय चौथा. देवीच्या भैरवांचा पराभव व दासींची फजिती. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही कपट कारस्थाने बंद पडून शत्रूचा नाश होईल व निरंतर शांती लाभेल. नवनाथ कथासार अध्याय चौथा. नंतर मच्छिंद्रनाथ हिंगळादेवीच्या दर्शनाकरिता जाव्यास निघाला. हिंगळादेवी ही महाप्रदीप्त आदिशक्ती आहे. देवीच्या प्रचंड दरवाजावर महाबलशाली अष्टभैरव होते. त्यांनी मच्छिंद्रनाथास ओळखले व साबरी विद्येत याची प्रगती किती झाली आहे त्याची परीक्षा घेण्याचे ठरविले. त्या भैरवांनी संन्याशाची रूपे घेतली आणि त्यांनी मच्छिंद्रनाथाला विचारले, आपण कोठून आलात? आपले नाव काय? आपल्याला काय पाहिजे? मला देवीचे दर्शन घेण्याकरिता आत जाव्याचे आहे. पण तुम्ही कोण ते प्रथम सांगा. मच्छिंद्रनाथ म्हणाला. आम्ही येथील द्वारपाल आहोत, ते संन्याशी म्हणाले. जे देवीच्या दर्शनाला येतात त्यांच्या पापपुण्याची आम्ही चौकशी करतो आणि जे पुण्यवान असतील आणि ज्यांना मनापासून देवीच्या दर्शनाची इच्छा असेल त्यांनाच आम्ही आत सोडतो. तेव्हा तुझे पापपुण्य सांग आणि मग आत जा. जर तू खोटे बोललास तर मध्येच दारात अडकशील. मग आम्ही तुला मागे ओढून शिक्षा करू, तेव्हा तू खरे सांग. मी पापपुण्य काही एक जाणत नाही. मी आजपर्यंत जी जी कर्मे केली ती सर्व ईश्वराकरिता केली. आम्ही जती पापपुण्यापासून अलग आहोत, मच्छिंद्रनाथ म्हणाला. ते बोलणे ऐकून अष्टभैरव आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, तू असं काही बोललास तर इथे निभाव लागाव्याचा नाही. लवकर आपल्या पापपुण्याचा झाडा देऊन मोकळा हो, मग अंबाबाई तुझ्यावर कृपा करील. असे त्यांचे बरेच बोलणे झाले. शेवटी अष्टभैरव रागावले आणि फरस, अंकुश, तलवारी वगैरे घेऊन त्यांनी मच्छिंद्रनाथावर हल्ला केला. मच्छिंद्रनाथनेही श्री गुरूचे स्मरण करून हातात विभूती मंत्रून घेतली व वरून वैगरे देवांना आवाहन करून या कार्यात सहाय्य करण्याविषयी विनंती केली. नंतर मंतरलेले भस्म त्याने दाही दिशांत फेकले. पुढे त्याने वज्रपंजर प्रयोग म्हणून अंगास विभूती लावली, त्यामुळे त्याचे अंग वज्रासारखे कठीण झाले. अष्टभैरवांनी सर्व शस्त्रे मच्छिंद्रनाथावर सोडली, पण त्यांचा काही उपयोग झाला नाही. शेवटी त्यांनी वासवशक्ती सोडली. त्या आवाजाने सर्व ब्रह्मांड दणाणून गेले. तेव्हा त्याचा शोध करण्यासाठी देवीने आपल्या सौंदर्यसंपन्न दासी पाठविल्या. तेव्हा त्या दासींनीही मच्छिंद्रनाथावर शस्त्रांचा मारा केला. मच्छिंद्रनाथाने त्याचे निवारण करून मोहिनी अस्त्र कामशरात योजून फेकले.
त्याबरोबर ते त्या दासींच्या शरीरात गुप्त संचार करू लागले. त्यामुळे त्या भ्रमिष्टासारख्या झाल्या. नंतर नाथाने विद्या गौरव अस्त्राच्या योगाने त्या दासींना नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडवून दिली. मग मायास्त्राने त्यांच्या पुढे हजारो पुरुष निर्माण केले आणि स्मरणस्त्राने त्या दासींना शुद्धीवर आणले. आपल्या अंगावर काहीच वस्त्र नाहीत आणि हजारो पुरुष समोर पाहून त्यांना फार लाज वाटली आणि त्या धूम पळत सुटल्या. पळत असतानाच अर्धमेले होऊन पडलेले अष्टभैरव त्यांना दिसले. त्यामुळे तर त्या अगदीच भिवून गेल्या. अंबेजवळ जाऊन त्यांनी तिला सर्व हकीकत सांगितली. त्या पुढे म्हणाल्या, आता तुम्ही सुद्धा येथून जा, नाहीतर तुमची सुद्धा आमच्यासारखीच अवस्था होईल. ते ऐकून देवीने अंतर्दृष्टीने पाहिले तेव्हा हा कविनारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ या नावाने आला आहे हे तिने जाणले. तिने दासींना धीर दिला आणि ती मच्छिंद्रनाथाजवळ गेली. देवीला पाहून मच्छिंद्रनाथ तिच्या पाया पडला. देवीनेही त्याच्या पराक्रमाबद्दल त्याची वाहवा केली. देवीच्या अंगठ्यावरून त्याने वाताकर्षण अस्त्र काढून घेऊन भैरवांना सावध केले. भैरवांनीही मच्छिंद्रनाथाची त्याच्या विद्येबद्दल तारीफ केली. नंतर अंबेने मच्छिंद्रनाथाला आणखी चमत्कार दाखविण्यास सांगितले. तेव्हा त्याने वातास्त्र मंत्र म्हणून समोरच्या पर्वतावर भस्म फेकले. त्याबरोबर तो पर्वत आकाशात फिरू लागला. मग थोड्या वेळाने त्याने वातास्त्र काढून घेऊन पर्वत जागच्या जागी आणून ठेविला. नंतर नाथ अंबेच्या जवळ तीन रात्री राहिला. जाताना अंबेने प्रसन्न होऊन त्याला स्पर्शास्त्र व भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे प्रसाद म्हणून दिली. नाथही अंबेला नमस्कार करून पुढे निघाला. नवनाथ कथासार चौथा अध्याय समाप्त. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या चौथ्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही कपट कारस्थाने बंद पडून शत्रूचा नाश होईल व निरंतर शांती लाभेल.